Welcome future doctors आणि त्यांच्या पालक आणि विद्यार्थी आणि सर्व व्ह्युअर्स. आज आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करण्यासाठी आलो आहे. CAREER MAKING GUIDANCEच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून महाराष्ट्र राज्यामधील जे काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झाली, SMLची यादी पण आलेली आहे किंवा येईल आता एक तासाभरात वगैरे. त्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग द्यायचे. चॉईस फिलिंग देत असताना बऱ्याच वेळा आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो जिव्हाळ्याचा विषय असतो ते म्हणजे मला फीज किती भरावी लागेल. बऱ्याच वेळा पाठीमागे आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये फीजच्या संदर्भामध्ये खूप सारी चर्चा केलेली होती. यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग देण्याच्या अगोदर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कॉलेजेसची संख्या प्रायव्हेट, आता गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या 41 आहे आणि सर्वच कॉलेजेसमध्ये जवळपास 1,71,000च्या आसपास फीज आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. बऱ्याच वेळा या 23 कॉलेजेसमध्ये कमीपासून ते जास्तपर्यंत म्हणजे जे काही according to fee structure lower to higher fees किती आहे या संदर्भातला हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये सर्वात पहिला जो नंबर आहे तो म्हणजे डॉक्टर DNY Tasgaonkar Institute of Medical Science, Diksal, तालुका कर्जत, मुंबईमध्ये असणारे हे कॉलेज आहे. 6,21,050 एवढी फीज आहे. दुसऱ्या नंबरचं जे कॉलेज आहे doctor Ulhas Patil Medical College, Godavari Medical Foundations, Jalgaon या ठिकाणी असणारं 7 लाख रुपये फीज आहे. 3 नंबरचं जे कमी फीज असणारं college Bharat Ratna Atal Bihari Vajpayee Medical College and Hospital, Pune, 7,50,000 रुपये एवढी फीज आहे. Indian Institute of Medical Sciences and Research Centre, Badnapur, Jalna या ठिकाणी 7,54,000, 7,50,000 रुपये एवढी फीज आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर परभणी मेडिकल कॉलेज परभणी हे एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. 7,54,000 रुपये या ठिकाणी फी मंजूर यावर्षी झालेली आहे. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग कुडाळ या ठिकाणी असणाऱ्या 7,64,000 एवढी फीज आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकावर डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती, 7,71,000 रुपये एवढी फीज आहे. त्यानंतर आठव्या क्रमांकाचे कॉलेज आहे ते म्हणजे तेरणा मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल नवी मुंबई, 7,90,000 रुपये एवढी फीज आहे. नवव्या क्रमांकावरती कॉलेज आहे ते ACPM म्हणजे अण्णासाहेब चुडामण पाटील मेमोरियल मेडिकल कॉलेज धुळे, 8 लाख रुपये या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर 10व्या क्रमांकाचं जे कॉलेज आहे ते रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस औरंगाबाद किंवा आपण त्याला संभाजीनगर म्हणतो, हे 8,50,000 एवढी फीज आहे. 11व्या क्रमांकाचं college Prakash Institute of Medical Sciences and Research Centre Sangli, 8,51,000 रुपये एवढी फीज आहे.
12व्या नंबरला MIMSR म्हणजेच Maharashtra Institute of Medical Science and Research Medical College, Latur या ठिकाणी 9,45,000 रुपये एवढी फीज आहे. 13व्या क्रमांकाला अश्विनी Rural Medical College and Centre, Solapur, 10,33,000 एवढी या ठिकाणी फीज आहे. 14व्या नंबरचं Doctor Panjabrao Deshmukh Medical College and Research Centre, Amravati या ठिकाणी 10,78,000 एवढी फीज आहे. त्याला आपण PDMC म्हणतो. 15व्या क्रमांकाचं कॉलेज श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज, पुणे, 10,94,000 एवढी फीज आहे. 16व्या क्रमांकाचं जे कॉलेज आहे ते मायमर म्हणजेच MIMER मायमर मेडिकल कॉलेज, तळेगाव दाभाडे, पुणे, 11,30,000 रुपये या ठिकाणी फीज आहे. 17व्या नंबरचं कॉलेज BKL Walawalkar Rural Medical College, Derwan, Sawarde, Chiplun या ठिकाणी 11,65,000 एवढी फीज आहे. त्यानंतर 18व्या नंबरला डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज, नाशिक या ठिकाणी 11,96,000 एवढी फीज आहे. 19व्या क्रमांकाला KJ Somaiya medical college, Mumbai, 12 lakh रुपये एवढी फीज आहे. त्यानंतर 20व्या क्रमांकाला पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन्स मेडिकल कॉलेज, अहमदनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी 13 लाख रुपये फीज आलेले. 21व्या क्रमांकाला SMBT Institute of Medical Science and Research Centre, Nashik या ठिकाणी सुद्धा 13 लाख रुपये फीज आहे. 22व्या क्रमांकाला NKB Salve Medical College and Research Centre आणि लता मंगेशकर हॉस्पिटल, नागपूर, 13,08,000 रुपये फीज आहे. आणि सर्वात शेवटी 23व्या नंबरला वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस, डहाणू, पालघर, धुंदलवाडी या ठिकाणी 15,57,000 रुपये एवढी फीज आहे. 15,57,000 सर्व कॅटेगरीला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. आता हे वरील जी फीज दिलेली आहे, या फीजमध्ये ओपन कॅटेगरीला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. OBC, EWS आणि SEBCच्या मुलांना 50% फीज भरावी लागणार आहे. आणि सर्व मुले आणि मुली VJ, SBC, NT 1, 2, 3च्या मुले आणि मुली, त्यांच्या 8 लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व नॉन क्रिमिलेयर असणाऱ्या आणि OBC आणि SEBC, त्याचबरोबर EWS आणि ओपनमधल्या सुद्धा 8 लाखापेक्षा कमी असणाऱ्या मुलींना 10% फीज भरावी लागणार आहे. राहिला विषय SC STचा, SC STला कसल्याही प्रकारची फीज नसते. हा जे फी स्ट्रक्चर महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा उद्याच्या तुमच्या चॉईस फिलिंगसाठी उपयोगी पडावा यासाठी हा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व रँकिंग वाईज कॉलेजेसचा जो फी स्ट्रक्चर आहे हे तुम्हाला मी सांगितलंय. त्या त्या हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.